महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
साष्टांग प्रणाम करतो, नमन करतो. तथागतांचा सद्धम्म जो आजही सुविख्यात आहे, जगविख्यात आहे, जगमान्य आहे, सर्व जगाने स्वीकारलेला आहे, असा सर्व विज्ञानाला उत्पन्न करणारा, विज्ञानाला विज्ञानावर आधारित अंध या धम्मामध्ये कोणत्याही प्रकारे अंधश्रद्धा नाही, या धम्मामध्ये कोणत्याही प्रकारे थोतांड नाही, या धम्मामध्ये कोणत्याही प्रकारे काल्पनिक भाकड कथा माकड कथा नाहीत. अशा शुद्ध आचरणावर आधारित असलेला मानवतावादी, समतावादी आणि विज्ञानवादी अशा या जगविख्यात सर्वात श्रेष्ठ आदर्श व्यक्तिमत्व निर्माण करणारा सद्धम्म, आदर्श कुटुंब निर्माण करणारा सद्धम्म, आदर्श समाज निर्माण करणारा, आदर्श देश निर्माण करणारा सद्धम्म, अशा या सुविख्यात जगविख्यात सद्धम्माला मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्रिवार असेपर्यंत त्रिवार नमन करतो. हाच धम्म प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजला गेला पाहिजे. हाच धम्म प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजून प्रत्येक मानव सुखी झाला पाहिजे. प्रत्येक माणसावर जी मारसेना आक्रमण करते या मारसेनेवर विजय मिळवता आला पाहिजे. यासाठी अहोरात्र ज्यांनी आपल्या परिवारांचा त्याग केला, ज्यांनी आपल्या काशाई वस्त्र परिधान केलं, आपलं मुंडन केलं आणि मानवाच्या हितासाठी, मानवाच्या सुखासाठी, मानवाच्या कल्याणासाठी सर्वस्व त्याग करणारा, सुमार्गावर आरूढ असणारा, सुमार्गावर आरूढ असणारा, न्यायी मार्गावर चालणारा तथागताचा पावन पवित्र भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, या संघास मी माझ्या शेवटचा श्वास असेपर्यंत या संघालाही मी सर्वप्रथम त्रिवार पंचांग प्रणाम करून नमन करतो. तथागतांचा संघ, तथागत आणि त्यांचा तो पवित्र धम्म, या तीनही रत्नाची ज्या महामानवाच्या विद्वत्तेमुळे जो धम्म लयास गेलेला असताना या भारतभूमीवर पुन्हा ज्यांनी या भारताला या धम्माची ओळख करून दिली, ज्या लोकांना कसं खावं, कसं राहावं, कसं शिकावं, कसं बोलावं, तोंड असून सुद्धा बोलता येत नव्हतं, जीवन जगण्याचं त्यांना कोणत्याच प्रकारे स्वतंत्र नव्हतं, असं सर्व स्वतंत्र बहाल करणारे या स्वतंत्र भारताचे पहिले विधिमंत्री, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र आणि अर्थशास्त्र इत्यादी शास्त्रावर प्रभुत्व संपादन करून या विश्वालाही चकित करणारे विश्वरत्न, विश्ववंदनीय बोधिसत्व, परमपूजनीय विद्येचे डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाच्या महान धम्मक्रांतीस.
इंटरनॅशनल त्रिपिटिका चॅन्टिंग बौद्धगया या ठिकाणी भव्य आणि दिव्य सर्व जागतिक भिक्खू संघ चॅन्टिंग सुरू होण्यापूर्वी नाश्ता करीत आहे आणि हा नाश्ता देण्याचं काम हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका या ठिकाणी बोराळा येथील किरणताई भोयर, लताई ढेंबरे, इतर उपासिका भिक्खू संघास उपासक उपासिका सेवा करीत आहेत. नाश्ता देण्याचं जे काम करीत आहे. इंटरनॅशनल त्रिपिटिका चॅन्टिंग सुरू होण्यापूर्वी जे उपासक उपासिका संघांना व भिक्खू संघांना नाश्ता हे देण्याचं काम हे सर्व उपासिका करत आहेत. किरणताई भोयर हेही दोन दिवसापासून अविरत अशा सेवा करीत आहेत. लताई ढेंबरे,
रंगारे रंगारे.
रंगारे आई ह्या सुद्धा सेवा देत आहेत. सेवा देण्याचं महान पुण्य असीम ते करीत आहेत. तर बुद्ध धम्म संघाच्या बलाने या सर्वांच्या प्रती मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. मंगल हो, मंगल हो, मंगल हो. ये ढोंगेश्वरी पर्वत पर जो निर्धन, वंचित, गरीब लोग हैं, जो भूखे हैं, उनको दान भंते नागसेन से पुण्य कर्म से दान में से ही दान में उनको बिस्किट दिया जा रहा है. चलो, सभी को एक एक दे दो, एक दे दो उनको, छोटा बच्चा है साथ में,
ये बिस्कुट पीता है नहीं दूध.
दे दो इनको भी. हाँ, ये हाँ इधर दे दो. इन जो निर्धन गरीब लोग हैं वो खाने के लिए उनके पास कुछ भी नहीं. जो लताबाई ढेमरे हिंगोली डिस्ट्रिक्ट से आए हैं, वसमत बोराला से, वहाँ ज़रूरतमंद लोगों के लिए बिस्किट अल्पाहार दान दे रहे हैं. ढोंगेश्वरी पर्वत में भगवान बुद्ध ने यहाँ छह साल तपश्चर्या की, वही ये जगह है. वहाँ पर
जरूरतमंदों के लिए खाना, बिस्किट दान हो रहा है. महाराष्ट्रामधून नांदेड, परभणी, हिंगोली, वसमत, बोराळा येथून लताबाई ढेंबरे, पुंडलिक साबणे, ललिता साबणे, शिलाबाई मोरे, अनेक असे श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका तथागत भगवान गौतम बुद्धाच्या शयन यान या मूर्तीवर चिवर परिधान करण्यासाठी सर्वजण येत आहे.
सुरेश साहेब, फोटो घ्या ना. आता चिवर दिसला माणूस की फोटो घ्यायचा, यांना मागं करायचं, पुढच्याला पुढे घ्यायचं, असं बदलत बदलत फोटो काढायचे.
हा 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 हा.
इथं वंदना करसाल चपड्या काढ काढू.
फोटो काढला. चला मावशी, वरण दे, वरण आहे तुमच्याकडे. इकडे एक टाका बरं. तिकडे का? हा, तिकडे मागे एक वरण द्या तिकडे. भाताला भाजी दे. हा, इकडे वरण द्या, वरण. आणायचं काही? हा, इकडे वरण वाढा.
चला, आले का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.